कृषी मंत्री धनंजय मुंडे बांधावर पाहणीसाठी गेले पण गाडीतून पाऊलही बाहेर टाकलं नाही, शेतकऱ्यांच्या अंगावर वसकन ओरडले संजय राऊत. मागील काही दिवसात महाराष्ट्रात पावसानं थैमान घातल्याने मराठवाड्यासह विदर्भात शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालंय. काढणीला आलेली अनेक पिकं डोळ्यांदेखत जमीनदोस्त झाल्याने बळीराजा आर्थिक संकटात सापडला आहे आणि यावरून विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना चांगले धा-, धारेवर धरलेलं आहे. युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी काल परभणीच्या पथारी तालुक्यात शेती पिकांच्या नुकसानीची पाहणी केली, तर आदित्य ठाकरेंच्या दौऱ्याआधी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी देखील नुकसानीची पाहणी केली. आता यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी धनंजय मुंडे यांच्यावर जोरदार टीका केली. संजय राऊत म्हणाले की आदित्य ठाकरे यांनी दौरा जाहीर केल्यानंतर सर्वांना जाग आली. कृषी मंत्री कुठे होते? या राज्याला कृषी मंत्री आहेत की नाही? आदित्य ठाकरे येणार हे कळल्यावर राज्याचे कृषी मंत्री गेले, त्या ते गाडीतून उतरले सुद्धा नाहीत असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यांनी पाय देखील जमिनीला लावलेला नाही अशी टीका त्यांनी यावेळी केली. ते पुढे म्हणाले, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडे काही मागण्या करायला गेले तर ते शेतकऱ्यांच्या अंगावर कृषी मंत्री ओरडत राहिले. मी काय करू? मी तुमच्या शेतातील काम करू का? हजारो शेतकऱ्यांचे संसार वाहून गेले, पंचनामे नाही, पीक विमा योजना नाही, तुमच्या यंत्रणा चालत नाही, कृषी मंत्री शुद्धीत आहेत का? तुम्ही कृषी मंत्री आहात, जबाबदारी कोणाची आहे? सर्वांचा पंचनामा काल आदित्य ठाकरेंनी केला आहे असंही संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे.
काम करू शकतील? काल आदित्य ठाकरे, माननीय आदित्य ठाकरे, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि मी स्वतः आमचे अनेक पदाधिकारी आम्ही फिरत होतो. अवस्था अत्यंत गंभीर आहे दुष्काळाची, सर्व काय वाहून गेलेलं आहे. अजून सरकारने पंचनामा केलेला नाहीये. दुर्दैव असं आहे, हे रस्ते गुजराती ठेकेदारांनी केलेले ग्रामीण भागातले वाहून गेले. गुजराती आहे, मी परत परत म्हणतोय, तुम्ही तपास करू शकता. आणि आदित्य ठाकरे यांचा दौरा जाहीर झाल्यावर सरकारला जाग आली आणि मग तहसीलदार, बी डी ओ वगैरे धावत गेले. कृषी मंत्री कुठे होते इतक्या दिवसात? या राज्याला कृषी मंत्री आहे की नाही? आदित्य ठाकरे येणार आहेत हे कळल्यावर राज्याचे कृषी मंत्री काही भागात गेले पाहणीचं फार्स करण्यासाठी. ते गाडीतून उतरले सुद्धा नाहीत असं त्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. गाडीतून उतरले नाहीत, त्यांनी पायही जमिनीला लावला नाही या राज्याच्या कृषी मंत्र्यांनी. इतकंच नव्हे तर उलट कृषी मंत्र्यांकडे काही मागण्या करायला गेलेले शेतकऱ्यांच्या अंगावर कृषी मंत्री निर्घृणपणे ओरडत राहिले, मी काय करू शकतो, मी काय करू, आता मी तुमच्या शेतामध्ये येऊन काम करू काय, मी हे करू का? कृषी मंत्री शुद्धीत आहेत का या राज्याचे?
हजारो शेतकऱ्यांचे संसार वाहून गेले, पशुधन वाहून गेलंय, हा पीक वाहून गेलाय, पंचनामे नाहीत, पीक विमा योजना नाही, तुमची यंत्रणा चालत नाही, तुम्ही कृषी मंत्री आहात, जबाबदारी कोणाची आहे? या सगळ्याचा पंचनामा काल आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखालच्या आमच्या शिष्टमंडळाने केलेला आहे. जे लोकांना भेटले, लोकांना समजून घेतलं.
कृषी मंत्री असं म्हणतायत की युवराजांना शेती आणि कृषीबद्दल.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.